नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 40 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,900 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा अवकाली 270 क्विंटल, कमाल दर 5,435 रुपये, किमान दर 4,005 रुपये, सर्वसाधारण दर 4,950 रुपये. नांदुरा अवकाली 30 क्विंटल, कमाल दर 5,268 रुपये, कमाल दर 4,500 रुपये, सर्वसाधारण दर 5,268 रुपये. अकोट अवकाली 150 क्विंटल, कमाल दर 5,715 रुपये, किमान दर 5,700 रुपये, सर्वसाधारण दर 5,700 रुपये जात आहे. चाफा हरभरा.